ए भैया, माझा मोबाईल आण रे.
ए काय दिसत नाही नाही तुला? डोळे फुटलेत काय तुझे?
अ, त्याला काळ्या म्हण नका, त्याचं नाव दत्ता आहे. प्रेमाने आम्ही त्याला चिकण्या म्हणतो का नाही रे?
हा ए, ओरिजिनल कलर आहे भो, कलर गेला तर पैसे परत.
दिसत नाही तुला? डोळे फुटले काय तुझे?
काय तुझे डोळे फुटले ना मोबाईल बघ बघू झिपरे.
गपरे तुझे झिपरा काय वाड्डा.
हो काळ्या वाड्या म्हणली मला.
मग तू का वाटत आहे ना
त्या- तू माझ्या कोण आहे का तिच्या कोण आहे?
तुझ्या कोणी फिंद्रे म्हण त्याला, फिंद्रे.
फिंद्री आहे.
गपरे डुकरा.
हो अरे डुकरा म्हणली मला ती.
आणि तू हाय डुकर.
तू माझ्या कोण आहे का तिच्या कोण बोलतो?
अरे तुझ्या कोणच आहे, डुचके म्हण, डुचके.
डुचके.
गपरे.
तू माझ्या नादाला लागू नको बर का, तुला चिक्कल पिकून मारीन मी चिक्कल.
अय मला चिखल फेकून मारणार, अजून पाय लावायचंय.
फायदा व्हायचा बघायचं का बघायचं?
ए, का म्हणून भांडताय?
ए अरे जा तू झिपरे, तुझ्यामुळेच पडलो. थांब तुला आता दाखवतो. झिपरे तुझ्यामुळेच पडलोय, वाटुळ होईन तुझं.
मला काय वाटलं करतो काय पडलाय तोंड घेऊन चिखलात. बारा बारा असंच पाहिजे तुला. मला फिंद्रे म्हणतो काय?
थांब तुला बघतो.
ए उठ उठ, काय लागतं चिकण्या, किती भरलाय तू? लय भरलाय लागा तू, अक्का भरला ते.
लय डोकं खाल्लं राव त्या पोरीनी. कोण होती ती पोरगी?
अरे आमच्या गावची पायल होती ना, का म्हणून नडला तिला तू?
चालता चालता तिला धक्का लागला तर ती काळ्यान बिळान काही म्हणायला लागली राव. आणि हे आमचं येड तिच्याकडूनच बोलतय.
जाऊ दिला का, सॉरी.
दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा.
जिंदगी हमें तेरा एतबार ना रहा, एतबार ना रहा.
बास बास बास, इथं काय अंताक्षरी नाही चालू. ए, बघू दाजीला फोन लावतो.
हॅलो, अहो कुठे आहे दाजी? अहो, काय राव तुमच्या गावात इथं कुत्र्यासारखे हाल चालू आहेत राव. तुम्ही कुठे आहेत? हा, बर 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 बर. हा, हे काय इथं गणपती मंदिराच्या वाट्यावर बसलोय. बर बर, हा हा चालतं, या मग लवकर. बर बर, हा.
अय दत्ता, काय झालं? का म्हणून फोन केला मला? कल्लू, काय झालं? अय यार, माझ्या लाडाच्या मेवण्याला कुणी त्रास दिला हा?
हो दाजी, तुमच्या इथल्या गावातल्या पुरीने दांडाळाय त्याला चिखलात, तो सगळा भरलाय. तुम्ही बघितलं का त्याला?
अय दत्त्या, अरे काय कुठं ना केला तू हा? काय कस काय तुला पुरीने दांडाळलं? काय पुरीवर लग्न बिग्न करतो काय आमच्या गावातल्या?
हो, काय बी कसं म्हणता दाजी?
काय बी कसं म्हणजे? अरे तू हायच लय बाराचा. अरे पण तू कधी आला?
मी सकाळीच आलोय.
अरे आधी एक होता, तू परत आला होय बोकांडी बसायला. नाही म्हणजे पाहुणे आलेले चांगलेच असतात. होय कल्लू, मग नेमकं घडलं काय? अरे कोण पोरगी होती ती?
अरे ती आपली पायल होती ना.
पाहिलं होती होय? हे त्याच्या आईला, मला वाटलं दुसरं कोण होतं काय. आणि मग कसं काय यांचे भांडण लागले?
अरे काय तिचा धक्का लागला आणि ती तिला काळ्या म्हणली आपलं याला.
काळ्या म्हणजे हाय असं म्हणले काय काळ्या म्हणून? मग काळ्या म्हणली, मग तू नेमकं काय करत होता? तो सोडायचं ना भांडणं.
मग त्यांच्या भांडणं सोडत होतो ना, ते गेले चिखलात.
चुकला
म्हणजे चिखलात मागं पळताना आपडला चिखलात.
म्हणजे ती दोघं माग माग पळत होती का एक माग? होय बाबा, गावात राहायचं तर नीट राहा, उगा पुरींच्या नाद लाग नको. आणि तू बी काय नीट राहा.
ती पायल असू कुणी असू पण तिला सुट्टी नाही. मी तर बदला घेतच असतो.
होय दाता, अरे नीट राहा बाबा, नाही तर दिन गावाकडे पाठवून तुझ्या आईकड. अरे ही सोडायची आणि बदल्याची भावना बरी नसती. हा चला घरी चल कल्लू.
चला.
खवळे लय खवळू नका.